Hi friends, Ruchkar Khana Khajana या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला कारल्याची भाजी मी कशी करते ते दाखवणार आहे तुम्हाला. इथे मी आता ही कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, पाव किलो कारली आहेत. आता याच्या मी गोल चकत्या करते आणि मग पुढची प्रोसेस तुम्हाला मी दाखवते. आता इथे मी ही कारली कट करून अशा चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता यांना आपण मीठ लावून ठेवायचं आहे एक 15-20 मिनिटासाठी. व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे सगळ्यांना, व्यवस्थित कालवायचं आहे असं हे. आणि आता हे 15-20 मिनिटासाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर पुढची प्रोसेस. आता इथे मीठ लावून 15-20 मिनिटं झालेले आहेत. आता हे आपण बॉईल करायला ठेवूयात. आता इथे मी गॅसवर पाणी ऑलरेडी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हे आपण आता कारली घालून घेऊयात आणि व्यवस्थित हे बॉईल करून घेऊयात. आता व्यवस्थित हे मऊ पडेपर्यंत व्यवस्थित बॉईल करून घेऊयात आपण. आता ही कारली व्यवस्थित शिजली गेलेली आहे. हे पहा, कट होतं इथे, हे पहा कट झालेलं आहे. आता गॅस बंद करूयात आपण आणि हे पाणी काढून घेऊया याच्यामधून. आता इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी मोठ्या चमच्याने एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल ऑलरेडी गरम झालं असेल, तेल गरम झालेलं आहे, मोहरी तडतडलेली आहे. याच्यामध्ये एक मी 3-4 पाकळ्या लसणाच्या बारीक अगदी कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर कढीपत्ता घालते आणि बारीक चिरलेला मोठा कांदा घेतलेला आहे, तो खूप बारीक चिरलेला आहे मी. आता व्यवस्थित सगळं आपण फ्राय करून घेऊया. आता थोडासा कांदा फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये मी जी शिजवलेली कारल्याची चकती आहे ती याच्यामध्ये आता मी टाकणार आहे. अजूनही गरम आहे त्या, तर मी आता हे कांद्याबरोबर थोडेसे चकत्या पण फ्राय करून घेणार आहे. आता कांदा आणि हे कारलं व्यवस्थित छान अगदी फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला एक 2 चमचे टाकणार आहे. तुम्हाला तिखट कमी जास्त जसं आवडेल तसं तुम्ही कमी जास्त करू शकता.
त्यानंतर मी इथे चिंच भिजत घातलेली आहे, त्याचा कोळ मी घालणार आहे इथे आता. थोडीशी चिंच त्यामध्ये टाकली. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हळद एक अर्धा चमचा घालून घ्यायची आहे. आता चिंच घातले म्हटल्यावर गूळ तरी हवाच हवा, तर मी इथे थोडासा गूळ घालते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ऑलरेडी आपण कारली शिजवताना मीठ घालून शिजवलेलं आहे, त्यानुसार आता अंदाजाने घालायचं आहे आपल्याला मीठ आता, कारण त्यात ऑलरेडी आपल्याला मीठ आहे घातलेलं. आता मी चवीपुरतं इथे एक अर्धा चमचा मीठ घालते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या भाजीला आता पुन्हा पाणी वापरायचं नाही आहे. आता याच्यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालते, तुम्ही हेही कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये मी ओलं खोबरं घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर हे ओलं खोबऱ्याचं ऑप्शन स्किप करू शकताय तुम्ही. आणि त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं याला झाकून ठेवायचं आहे 1-2 मिनिटं. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि याचं झाकण पण आपण काढूया. हे पहा, मस्त अगदी ही कारल्याची भाजी तयार झालेली आहे. चला तर आपण आता सर्व करूया. अशा पद्धतीने ही कारल्याची भाजी तयार आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा करून पहा, नक्की आवडेल सगळ्यांना. कडू बिलकुल होणार नाही, लहानांपासून अगदी आवडीने खातील. आणि मग माझी जर रेसिपी ही तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.